सर्वांना नमस्कार. मी कृष्णा पांचाळ आपलं Krishna'stalks लाईव्हमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर म्हणजे आज जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक हा नऊ आहे. ज्या व्यक्तींचा जन्म नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला होतो या व्यक्तींचा मुलांक असतो हा नऊ. या व्यक्तीच्या मुलांक नऊ असलेल्या व्यक्तींचा स्वामी ग्रह जो आहे तो आहे मंगळ. यांच्यावरती मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मंगळ ग्रह हा एक तेजस्वी ग्रह आहे, ऊर्जावान ग्रह आहे, लाल रंग आहे त्याचा, अग्नितत्वाचा ग्रह आहे. अग्नी अग्नी म्हणजे ऊर्जा, ऊर्जा म्हणजे ताकद. असे हे ताकदवान लोक असतात, ऊर्जावान लोक असतात. अनेक आपल्याला एकापेक्षा एक ऊर्जावान ताकदवान लोकांचं नाव घेता येईल. Salman Khan, the great Khali, Akshay Kumar हे सगळे नऊ मुलांक असलेले व्यक्ती आहेत. यांच्याकडे एनर्जी भरपूर असते, फक्त त्या एनर्जीचा वापर हा योग्य मार्गाने व्हावा, योग्य दिशेने व्हावा, अन्यथा काही घडू शकतं. म्हणून या लोकांकडे एनर्जी भरपूर असते, पण त्या एनर्जीचा वापर योग्य मार्गाने त्यांनी करणं गरजेचं आहे. यांनी police, army, sports, body builder या क्षेत्रामध्ये त्यांनी करिअर करायला काहीच हरकत नाही. त्यांचं करिअर या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे होतं. मित्रांनो, नऊ अंकाचे लोक आणखी आपण म्हणतो मानवतावादी असतात. म्हणजे इतरांना मदत करणे, दानधर्म करणे या गोष्टी यांना खूप आवडतात. त्यामुळे आपण बघत असाल सलमान खान, अक्षय कुमार हे देखील वेगवेगळ्या माध्यमातून समाजकार्य करतात, कारण ही यांची खासियत आहे. आणखी एक व्यक्तिमत्व आपल्याला ज्याचं नाव घ्यावं लागेल, नेल्सन मंडेला. मानवतावादी मानवतावादी माणूस, व्यक्ती. इतरांना मदत करणे, समाजाच्या समाजकार्यामध्ये सहभाग नोंदवणे या बाबी यांना खूप आवडतात. म्हणून यांनी समाजकार्य असेल, एन जी ओ असेल, पॉलिटिक्स असेल, यामध्ये यांनी जायला हरकत नाही, करिअर करायला हरकत नाही. मित्रांनो, लाल रंगाचा धागा यांच्यासाठी यांनी वापरावा, कारण लाल रंग यांच्यासाठी शुभ आहे. हातामध्ये नेहमी लाल रंगाचा धागा त्यांनी परिधान केला तरी काही हरकत नाही.
एक, चार, सहा हे मित्रांक आहेत. एक, चार आणि सहा हे या नऊ मुलांकाचे मित्रांक आहेत. मात्र यांनी सात अंकापासून दूर राहणं आवश्यक आहे. सात अंक हा शत्रू अंक आहे. मित्रांनो, मी रोजच आवाहन करतोय की आपण रोज विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत चला, मी आपल्याला योग्य ते बक्षीस देत जाईल. आपण त्यासाठी प्रतिसाद वाढवावा ही विनंती आहे. यानंतर आपण पुढे जाऊया. यानंतरचा नेक्स्ट भाग जो आहे, नेक्स्ट पार्ट जो आहे तो आहे हिंदू धर्मातल्या आपण वेगवेगळ्या बाबीविषयी या भागामध्ये आपण चर्चा करत असतो. आपण सध्या आपली सिरीज चालू आहे ती विष्णूचे दहा अवतार याच्या संदर्भात. काल आपण विष्णूचा नववा अवतार बघितलेला आहे आणि आज दहावा म्हणजे शेवटचा अंतिम अवतार आपण बघतो. हा अवतार आहे कल्की अवतार. कल्की अवताराबद्दल सांगायचं झालं तर हा अवतार भविष्यात होणार आहे. म्हणजे कलियुग संपत असताना कल्की अवतार होणार आहे असं सांगितलं जातं. त्यास अधर्म, असत्य, अन्याय यांची प्रचंड वाढ होईल. त्यावेळेस भगवान विष्णू कल्की अवतार घेणार आणि तो कल्की अवतार कसा असेल, पांढऱ्या शुभ्र शुभ्र घोड्यावरती एक तलवार घेऊन तो कल्की जो आहे तो अधर्म करणाऱ्यांचा नाश करेल आणि धर्माचं रक्षण करेल असं सांगितलं जातं. आणि त्यानंतर हे धर्माचं रक्षण झाल्यानंतर, दुष्टांचा नाश झाल्यानंतर परत सायकल जी आहे, कली कलियुग झाल्यानंतर सत्ययुग, परत सत्ययुग येणार आहे असं सांगितलं जातं. आता ते कधी होत आहे काय माहिती, पण अशी माहिती आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगण्यात आलेली आहे दहाव्या अवताराबद्दल. मित्रांनो, यानंतरचा भाग जो आहे तो आहे दिनविशेष. इतिहासामध्ये कुठल्या कुठल्या बाबी घडल्या या बाबीची चर्चा आपण या भागामध्ये करणार आहोत. एकोणीसशे पंच्याहत्तर साली बिहारमध्ये, म्हणजे सध्याचं झारखंड, म्हणजे बिहारचा भाग एक राज्य तयार झालेलं आहे आपल्याला माहितीच आहे झारखंड. त्या झारखंडमध्ये किंवा बिहारमध्ये चासनाला या ठिकाणी कोळशाच्या खाणीमध्ये पाणी शिरलं होतं आणि या दुर्घटनेमध्ये जवळपास एक तीनशे तीनशे बहात्तर लोकांचा एका मिनिटामध्ये, एक दोन तीन मिनिटा काही मिनिटामध्येच या लोकांचा मृत्यू झालेला आहे या दुर्घटनेच्या दरम्यान.
ही घटना आपण लक्षात ठेवा, कारण आपल्याला याच्यावरती प्र आधारित प्रश्न मी लगेच विचारणार आहे, त्यामुळे याकडे आपण काळजीनं पहा, ऐका. ही घटना घडलेली आहे एकोणीसशे पंच्याहत्तरला. आता एकोणीसशे एकोणपन्नासला इंडोनेशिया या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे हॉलंडकडून. हॉलंडनं त्यांना इंडोनेशियाला स्वातंत्र्य दिलेलं होतं. एकोणीसशे पंचेचाळीस या वर्षामध्ये नव्याण्णव देशांनी एक करार केला होता, आंतरराष्ट्रीय करार केला होता आणि त्या करारानुसार आपण म्हणतो त्याला वर्ल्ड बँक ज्याला म्हणतो, अशी जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी याची स्थापना झालेली होती एकोणीसशे पंचेचाळीसला याच दिवशी. एकोणीसशे अकराला एक महत्त्वाची घटना घडलेली आहे, ती म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये ज्या सभा भरली होती त्यांची, त्या सभेमध्ये जनगणमन हे गीत त्या सादर करण्यात आलेलं होतं. एक चाल आपण त्याला म्हणतो रवींद्रनाथ टागोर यांनी रचलेलं आणि त्यांनीच तालबद्ध केलेलं हे गीत होतं. ते एकोणीसशे अकराला राष्ट्रीय काँग्रेसच्या सभेमध्ये गायलं गेलं. त्यानंतर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला याला राष्ट्रगीत म्हणून मान्यता देण्यात आलेली होती. एक महत्त्वाची घटना घडलेली एकोणीसशे अकरा रोजी. मित्रांनो, त्यानंतर एकोणीसशे बहात्तरला सॉरी एकोणीसशे चौवेचाळीसला विजय अरोरा, जे की हिंदी चित्रपटातले एक ॲक्टर आहेत, टी व्हीवरती सुद्धा ॲक्टर आहेत, तर त्यांचा जन्म झालेला होता एकोणीसशे चौवेचाळीसला. अठराशे अठ्ठ्याण्णवला पंजाबराव देशमुख, जे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री होते, त्यांचा जन्म झालेला आहे अठराशे अठ्ठ्याण्णव साली. अठराशे बावीसला आपल्याला सगळ्याला नाव माहिती आहे लुई पाश्चर, एक मायक्रोबायोलॉजीचा तो एक अभ्यासक होता, त्याला आपण सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ म्हणतो, तर याचा जन्म झालेला होता अठराशे बावीसला. सतराशे सत्तावीसला मिर्झा गालिब, आपल्याला माहिती आहे गालिब, आपण नेहमीच पिक्चरमध्ये इकडे तिकडे गालिबचं नाव ऐकत असतो, तर हा जो काही उर्दू आपण शायर म्हणतो, तर याचा जन्म देखील याच दिवशी झालेला आहे, मिर्झा गालिब. त्यानंतर दोन हजार सातला पाकिस्तानच्या पंतप्रधान बेनझीर भुत्तो यांची हत्या देखील याच दिवशी करण्यात आलेली होती. तर या काही आपल्या मागच्या याच्यामध्ये झालेल्या घडामोडी होत्या, दिनविशेष होते, याची माहिती आत्ता घेतलेली आपण. याच्यानंतर शेवटचा भाग आपण काल घडलेल्या घडामोडी आपण जाणून घेतो आणि त्याच्यानंतर आपण चार प्रश्न सॉरी तीन प्रश्न आपल्याला विचारत असतो. त्या तीन प्रश्नावरती आधारित आपल्याला योग्य उत्तर तीन प्रश्नांची द्यायची आहेत आणि योग्य उत्तर दिल्यानंतर आपल्याला योग्य ते बक्षीस दिलं जाईल.
ठळक घडा घडामोडी बघू. ठरलंय, काय ठरलंय? आठ नऊ ऑक्टोबरला आपल्या भारताचे पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावरती येणार आहेत असं आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मुंबईमधली घटना आहे, मायानगरी आपण ज्याला म्हणतो तिथली घटना आहे. काय घटना आहे तर सात महिन्यामध्ये जवळपास म्हणजे हुंडाबळी किती गेला असेल हे आपल्याला जाणून आश्चर्य वाटेल. जवळपास सात महिन्याच्या दरम्यान एकशे पासष्ट तोळे सोन्याचं, त्याच्यानंतर दोन किलो चांदी असेल आणि अकरा लाख रुपये रोख रक्कम अशी ह्या सात महिन्यामध्ये हुंड्यासाठी देवाणघेवाण झालेली आहे. ही घडलेली घटना आहे जो याच्यामध्ये मायानगरी मुंबई येथील. आणि सुपर ओव्हर जी आता क्रिकेट मॅच चालू आहे श्रीलंका आणि भारत, याच्यातले सुपर ओव्हरचा थरार झालेला आहे. दोन धावामध्येच आपण सगळे श्रीलंकेचे गडी ऑल आउट करण्यात आलेले आहेत. अशा काही ठळक घडामोडी होत्या. आपल्याला आता त्यावर आधारित तुम्हाला तीन प्रश्न विचारले जातील, त्या तीन प्रश्नांची उत्तरे आपण द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. पहिला आहे प्रश्न, नऊ हा मुलांक जो आहे त्याचा शुभ रंग कोणता? मी मगाशी सांगितलं शुभ रंग कोणता आहे तो यासाठी. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म कधी झाला? आणि तिसरा प्रश्न आहे, कल्की अवताराचं स्वरूप कसं असेल, काय काय कशा पद्धतीनं तो येणार आहे? या तीन प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहेत, त्याचं योग्य आपल्याला बक्षीस दिलं जाईल. परत एकदा प्रश्न रिपीट करतो. पहिला प्रश्न आहे, नऊ मुलांक असलेल्या व्यक्तींसाठीचा शुभ रंग कोणता आहे? दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म केव्हा झाला? आणि तिसरा प्रश्न आहे, कल्की अवताराचं स्वरूप कसं असेल? या तीनही प्रश्नांची जो कोणी योग्य उत्तर देईल त्याला माझ्यातर्फे एक योग्य बक्षीस आपल्याला दिलं जाईल, असं आवाहन मी रोज करतोय. कृपया आपण प्रतिसाद द्यावा. यानंतर आणखी एक विनंती करण्यात येते की आपल्याला आपल्या जन्मदिनांकानुसार कोणाला जर कुंडली करून अंककुंडली करून हवी असेल तर माझ्याशी संपर्क साधा. यामध्ये आपलं करिअर कोणत्या याच्यामध्ये घडणार आहे, आपल्याला कुठल्या बाबी सूट होतात, आपला स्वभाव कसा आहे, या बाबींचा सगळा लेखाजोखा त्यामध्ये असतो. नेम numerology म्हणजे नावावरून देखील आपल्याला त्याच्यामध्ये बघा, मा रोजच म्हणत असतो मी की हिरो हिरोईन, बऱ्याच हिरो हिरोईन यांनी आपली नावं बदललेली आहेत.
कारण त्यांना सांगण्यात आलं की तुमच्या या नावामुळे तुमच्या फिल्म चालण्यामध्ये अडचणी येऊ शकतात, म्हणून त्यांनी नावं बदलली आणि खरंच त्यांनी नावं बदलल्यामुळे त्यांच्या यशामध्ये प्रगती झालेली आहे. म्हणून अशा प्रकारचं नावामधले जे काही प्रॉब्लेम आहेत ते त्यामध्ये सांगितले जातात. <coughs> नावामध्ये बदल सुचवायचा असेल तर तोही सुचवला जातो. अशा प्रकारची पाच सहा पानाची अशी अंककुंडली असते. <coughs> सॉरी, तर आपण देखील अशा प्रकारची अंककुंडली बनवून घेऊन आपलं करिअर कोणतं ते जाणून घेऊ शकता. आपल्या मुलाचं करिअर कोणतं आपण जाणून घेऊ शकता. करिअर मार्गदर्शनासाठी सुद्धा अंककुंडली चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मार्गदर्शक ठरू शकते. आपण विचारलेल्या तीन प्रश्नांची उत्तरे द्याल. या माहिती सर्वांना होण्यासाठी, म्हणजे अंकशास्त्राची माहिती होण्यासाठी, परत हिंदू धर्मामधल्या विविध बाबी बाबींची माहिती होण्यासाठी, दिनविशेष कोणता आजचा याची माहिती होण्यासाठी आणि ठळक घडामोडी कोणत्या घडलेल्या आहेत याची माहिती होण्यासाठी माझ्या या फेसबुकला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, जेणेकरून ही माहिती सर्वत्र जाईल. आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील देत चला, जेणेकरून आपल्या सहभागामुळे मला आणखी प्रोत्साहन मिळेल आणि मी आणखी चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आपल्यासमोर चांगल्या प्रकारची माहिती आपल्यासमोर देत जाईल. आजच्या दिवसासाठी मी इथेच थांबतो. उद्या भेटूया नवीन मुलांक, नवीन माहिती अंकशास्त्राची घेऊन. आपण इथेच थांबतो. धन्यवाद.